श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या आवडत्या मंत्रमाळा चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत वास्तुशास्त्राप्रमाणे घर कसे बनवावे आणि जर जुने घर असेल तर तोडफोड न करता वास्तुदोष नष्ट करण्यासाठी उपाय सांगितला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जाणून घेण्यासाठी. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व आणि उत्तर दिशेचा जो कोपरा आहे तो मंदिरासाठी सर्वात उत्तम मानला जातो. मंदिर नेहमी त्या ठिकाणी बनवा. मंदिर बनवताना देवाचा चेहरा पश्चिमेकडे असावा आणि आपण पूजा करताना पूर्वेकडे तोंड करून बसले पाहिजे. हे शास्त्रोक्त विधान आहे. काही लोक म्हणतात की जर घर पूर्णपणे वास्तुशास्त्रानुसार बनवलं तर नीट घरच तयार होणार नाही, पण तसं नाही. घरातील महत्त्वाच्या गोष्टी मात्र वास्तूनुसार असायला हव्यात, जसं की मंदिर, बाथरूम, टॉयलेट आणि पाण्याची व्यवस्था. बाथरूम व टॉयलेट नेहमी दक्षिण पश्चिम कोपऱ्यातच असावे. तुमची रूम छोटी असो वा मोठी, प्रत्येक खोलीला चार दिशा असतात: पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. त्यानुसार बाथरूम व टॉयलेट नेहमी दक्षिण पश्चिमेला असावे. पाण्याची बोरिंग. घरात बोरिंग नेहमी ईशान्य दिशेला पूर्व उत्तर कोपऱ्यात असावी. अशी बोरिंग अत्यंत शुभ मानली जाते. स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात असावं, म्हणजे पूर्व दक्षिण कोपरा. जेव्हा महिला स्वयंपाक करतात तेव्हा त्यांचं तोंड पूर्वेकडे असणं सर्वश्रेष्ठ मानलं जातं. जर घर जुने असेल आणि सर्व गोष्टी चुकीच्या जागी असतील तर काही तोडफोड करण्याची अजिबात गरज नाही. घरात तुळशीचं रोप लावल्याने वास्तुदोष नष्ट होतात. पण जर तुम्ही नवीन घर बांधत असाल तर नक्कीच पूर्ण काळजी घेऊन बांधा. घराचा मुखिया पालक नेहमी दक्षिण पश्चिम कोपऱ्यातील मास्टर बेडरूममध्ये झोपायला हवा. झोपताना आपलं डोकं दक्षिणेकडे असलं पाहिजे. पती पत्नी असो वा आई वडील, सर्वांनी झोपताना डोकं दक्षिणेकडे ठेवलं तर जीवनात समृद्धी, आनंद आणि प्रगती कायम राहते. म्हणूनच घर बांधताना योग्य काळजी घ्या. जर तुमच्या घरात मंदिर योग्य ठिकाणी असेल, स्वयंपाकघर योग्य दिशेला असेल, बाथरूम योग्य ठिकाणी असेल, मास्टर बेडरूम दक्षिण पश्चिम दिशेला असेल, पाण्याची बोरिंग ईशान्य दिशेला असेल तर तुमचं जीवन नेहमी सुख समृद्धीने भरलेलं राहील.
तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.